रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रयत्नामधून झालेल्या वृक्षारोपणाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. शेतकरी दुष्काळग्रस्त, वृक्ष लागवड, रक्तदान, देहदान असे चौफेर कार्य सुरू आहे, असं गौरवोद्गार राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आज नाशिक रामसेज उपपीठावर व्यक्त केलेत. यावेळी संतपीठावर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी उपस्थित होते. संस्थांचे सात उपपीठावरून निघालेल्या पायदिंड्यांच्या माध्यमामधून अवघ्या तीस दिवसांमध्ये एक लाख अकरा हजार चारशे चोवीस वृक्षारोपांची लागवड करण्यात आली. त्यांच्या संकल्पपूर्तीनिमित्त आयोजित केलेल्या नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यावेळेस उपस्थित होत्या. त्याचबरोबर वृक्षारोपणामध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या, अधिकाधिक वृक्ष लागवड केलेल्या उपपीठ मराठवाड्याचा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा, हवेली पुणे तालुक्याचा आणि वीस व्यक्तींचा वनमंत्री नाईक यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी वन खात्याचे अनेक अधिकारी, उपपीठाचे प्रतिनिधी, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उष्णता वाढतीय, औद्योगिकीकरण होतंय आणि जगभरात वृक्षारोपण जर मोहीम हाती घेतली तर उष्णता झपाट्यानं कमी होईल. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी राबवलेला हा वृक्षारोपणाचा उपक्रम कौतुकास्पद असून त्यांच्या उपक्रमांची व्याप्ती वाढत राहो उल्लेख करून मंत्री नाईक यावेळी रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी वनमंत्र्यांच्या कार्याचा, त्यांनी दिलेल्या वृक्षारोपांचा गौरव केला. ते आपल्या भाषणामध्ये यावेळेस म्हणाले की वृक्षारोपण हे केवळ कार्यक्रम नसून सामूहिक संकल्प यज्ञ आहे. पायदिंडीमधून जनजागृती करीत असतो. महाराज यांनी पुढे सांगितलं की आपल्या दुर्लक्षामुळे निसर्गातील अनेक प्रजाती नष्ट होत आहेत, त्यासाठी वृक्ष लावले पाहिजेत. दरवर्षी किमान एक तरी झाड लावण्याचा आणि ते जगवण्याचा संकल्प करूया, असं यावेळेस त्यांनी सांगितलं.
मी स्वतः उपस्थित होतो.
हे बघा, गेल्या एकूण तीस दिवसाचा कार्यक्रम आहे. एक लाख अकरा हजार चारशे चोवीस झाडांची वृक्षारोपण जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या प्रेरणेने सुरू झालं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जगामध्ये इतकी उष्णता वाढणार की भविष्यकाळात उष्माघातानेच जगातली संख्या आस्ते आस्ते घटत जाणार. त्या अनुषंगानं हे हा जो उपक्रम आहे या भविष्यकाळच्या होणाऱ्या संकटाला मात करणारा हा प्रवास सुरू झाला. आणि नरेंद्राचार्य महाराजांच्या माध्यमातून ज्या विविध कार्य चाललेलं आहे ते आता आपण चित्रपटातून बघितलं. हे समाजाचा प्रत्येक घटक, जिथे भूकंप झाला महाराजांचे अनुयायी तिथे जातात, महापूर झाला, कुठे डोंगर कोसळला, कुठे अपघात घडला, तर अशा सर्व क्षेत्रात मानवाचं जीवनमान उंचवण्याकरता त्यांच्या अनुयायांची जी धडपड आहे, जीवाच्या आकांतानं जे काम करतात ते.
केला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी एक पेड माँ के नाम हा जो उपक्रम राबवला तोच आम्ही पुढे घेऊन गेलो आणि आम्ही आमच्या माध्यमातून एक कॅमेरा पाठवला लोकांना लिंकच्या माध्यमातून आणि त्यांनी दोन फोटो काढायचे, एक झाड लावतानाचा फोटो काढायचा आणि दुसरा झाड लावून झाल्यानंतर फोटो काढायचा. दोन्ही फोटोंवर लॅटलॉंग येतोय, वेळ येते, त्यानंतर तारीख येते आणि लोकेशन येतं. हे दोन्ही फोटो आमच्याकडे आहेत. जे आज वेबसाईटवर टाकलेले फोटो जे आहेत ते झाड लावतानाचे आहेत, पण नुसत्या झाडाचा फोटोसुद्धा आहे. आणि माझ्याबरोबर चारशे I T engineer सेवा करतात. आमचं जे सगळा कारभार आहे तो संपूर्ण डि डिजिटल आहे. आमची स्वतःची सतरा ॲप्लिकेशन आहे. तर एका ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आम्ही ते कव्हर करत राहणार आहोत. पुढच्या वर्षी ज्यांनी झाडं लावलेत ह्या वर्षी त्यांचे पुन्हा अशाच प्रकारे आदरणीय मंत्री महोदयांना बोलवून सन्मान करणार आणि लोकांमध्ये ती एक प्रवृत्ती वाढवणार की आपण नुसतं झाड लावून आरंभशूर नाही झालं पाहिजे, झाड वाचलं पाहिजे ना. आम्ही दर महिन्याला त्याचं सर्टिफिकेट की तुमचं जे झाड आहे हे झाड कुठे आहे, काय करताय, की कोणत्या हा स्थितीमध्ये आहे आणि त्याला आध्यात्मिक टच दिला आहे ना. आणि तो आध्यात्मिक टच दिलेला असल्यामुळे मला खात्री आहे की एक लाख दहा अकरा हजार काहीतरी जे आपण आता झाडं लावली त्याच्यातली नव्वद पंच्याण्णव टक्के झाडं नक्की जातात. काही परिस्थितीमुळे मरू शकतात, कारण तिथली जमीन वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमुळे, पण नक्कीच वाघ हे होणार. आणि आम्ही दर म्हणजे दर महिन्याला त्याला एक सर्टिफिकेट पाठवून देणार आमच्या सिस्टमच्याद्वारे. आता जर आमच्या वेबसाईटवर गेलात, रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीज आमच्या वेबसाईटवर गेलात तर त्या माणसाला त्याचं सर्टिफिकेट तिथून डाउनलोड करून घेता येतं. कुणाला शंका असेल की बाबा खरंच एवढी झाडं लागली का, तर फोटोसह बघावं. त्या फोटोवर तर लोकेशन जे आहे ते लोकेशनसह दिलेलं आहे.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.